आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा BBL Marathi. Koyna सहकारी बँकेची 28वी वार्षिक सर्वसाधारण सभा मार्केट यार्ड कराड येथे खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. सभेच्या अध्यक्षस्थानी बँकेचे चेअरमन रोहित पाटील हे होते. शिवनेरी शुगरचे संचालक व युवा नेते अधिराज पाटील, रयत कारखान्याचे व्हाईस चेअरमन आप्पासो गरुड, कोयना दूध संघाचे chairman Laxman Desai, vice chairman Shivajirao Jadhav, माजी चेअरमन संपतराव इंगवले, कराड तालुका सहकारी खरेदी विक्री संघाचे chairman Anil Mohite, vice chairman Jagannath More, माजी चेअरमन रंगराव थोरात, शामराव पाटील पतसंस्थेचे chairman Shahaji Shewale, vice chairman Siddhanath Gharal, माजी चेअरमन सर्जेराव थोरात, शेती उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रकाश पाटील, उपसभापती संभाजी चव्हाण, प्राध्यापक Dhanaji Katkar, CA Tanajirao Jadhav, CA KL Sawant, जिल्हा परिषद सदस्य प्रदीपदादा पाटील, राजूभाई मुलानी, पांडुरंग पाटील, महेश जाधव, बँकेचे सर्व संचालक तसेच कोयना रयत समूहातील आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, सभासद यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सभेच्या सुरुवातीला लोकनेते स्वर्गीय विलासकाका पाटील उंडाळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात येऊन अहवाल सालात देशातील राजकीय, सामाजिक, सहकार, कला, क्रीडा क्षेत्रातील कार्यकर्ते तसेच बँकेचे सभासद, खातेदार, हितचिंतक, त्याचप्रमाणे देशाचे रक्षण करताना शहीद झालेले वीर जवान यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. अध्यक्षीय भाषणात बोलताना रोहित पाटील म्हणाले, आधुनिक बँकिंग तंत्रज्ञान, ग्राहक सेवा, पारदर्शी कामकाज, कर्जवसुली, अग्रक्रम क्षेत्र आदी बाबतीत कोयना बँकेने अहवाल सालात उत्तम काम केले आहे. बँकेने सभासदांच्या गरजेप्रमाणे नवनवीन ठेव व कर्ज योजना प्रस्तावित केल्या असून बँकेच्या व्यवसायवृद्धीकरता बँकेच्या विस्तारित कक्षासह एकूण 12 शाखा कार्यरत आहेत. संपूर्ण महाराष्ट्र राज्य सेवा कार्यक्षेत्र करण्याच्या दृष्टीने कार्यवाही चालू आहे. कोअर बँकिंग प्रणालीसह ATM, debit card सुविधा सुरू केली असून बँकेने UPI, IMPS सेवा सुरू केल्या आहेत. बँकेच्या ग्राहकांना घरी बसून मोबाईलवरून सर्व आर्थिक व्यवहार करता येणार असून बँकेच्या सभासद, खातेदार यांनी नजीकच्या शाखेत भेट देऊन या आधुनिक सुविधांचा लाभ घेण्याबाबत आवाहन केले. गत वर्षाअखेर बँकेच्या ठेवी रुपये 177.41 कोटी, कर्ज रुपये 115.11 कोटी, निधी रुपये 15.89 कोटी तर निव्वळ नफा रुपये 86.78 लाख एवढा झाला आहे. बँकेचे खेळते भांडवल 207.25 कोटी, बँकेचा एकूण व्यवसाय 292.52 कोटी एवढा आहे. बँकेच्या संचालक मंडळाने चालू वर्षीही गतवर्षीप्रमाणे लाभांश देण्याची शिफारस केली आहे.
तसेच बँकेने अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळामार्फत बेरोजगार तरुणांना व्याज परताव्याचा लाभ मिळवून दिला आहे. गतवर्षी बँकेने रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त सभासदांना भेटवस्तू देण्याचा निर्णय घेतला असून ज्या सभासदांनी भेटवस्तू घेतलेली नाही त्यांनी आपल्या नजीकच्या शाखेत संपर्क साधून बँकेच्या भेटवस्तू घेण्यात यावी असे आवाहन केले. प्रास्ताविक बँकेचे संचालक अविनाश पाटील यांनी केले. मुख्य कार्यकारी अधिकारी जनार्दन माने यांनी अहवाल वाचन केले. सभेचे सर्व विषय एकमताने मंजूर केले. बँकेचे तज्ज्ञ संचालक CA Tanajirao Jadhav व व्यवस्थापन मंडळाचे सदस्य सुनील बोटलवार यांनी सभासदांना प्रशिक्षण दिले. यावेळी प्राध्यापक धनाजी काटकर यांनी मनोगत व्यक्त केले. श्रद्धांजली ठराव संचालक जयवंत शिवे यांनी मांडला. यावेळी गुणवंत पाल्यांचा सभेमध्ये सत्कार करण्यात आला. आभार प्रदर्शन बँकेचे उपाध्यक्ष विजय मुठेकर यांनी केले.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.